मंडळी इकडे या साईडला बघू शकता बिंजोरच्या गुलालाचा मानकरी नागझरीकरांचा बाल्याबाई आणि भावाभावामध्ये लढत झाली.
हे अमोल.
मथुर आणि बाल्याबाई मला वाटतं आजूबाजूलाच राहतात. कशी काय झाली गाडी सांगा तुमची?
नक्कीच बाल्याबाईचं नाव नव्हतं, बाल्याबाई हा लपून निघलाय, शंभूचं नाव होता आणि शंभूला बैल आपला दिलेला आणि मथुरने नाव फिरवलेलं त्याच्यावर आणि आपला बैल लपून निघून मैत्रीपूर्ण गाडी झाली.
बरोबर. गाडीला गती खूप छान लागली. समोरची गाडी मथुर आणि लाडूची गाडी पण छान पळाली, काय बोलाल?
नक्कीच गाडी ती खूपच छान पळतं, टॉपचीच गाडी आहे ती. बऱ्याच दिवसापासून आपली आणि लाडूची गाडी होतच होती आणि आपण कुठेतरी पराभव होत होतो, पण आज झालाय गुलाल आणि शंभूने पण चांगली साथ दिली, ती गाडीसुद्धा सुंदर पळाली.
बरोबर, म्हणजे आज तुमचा विजय कुठेतरी लाडूवर होता.
हो नक्कीच,
बरोबर. आता लाडू पण मुंबईचा एक नामांकित बैल आहे, मथुर पण नामांकित बैल आहे. मला वाटतं त्याच गिनतीमध्ये आता बाल्याबाई, जसं आपण काही दिवसापासून मुलाखती घेतच आलेलो आहे, खूप चर्चा बाल्याबाईची पण चालू आहे, काय बोलाल?
हो नक्कीच, कारण का गेल्या मागच्या सीझनपासून बैल रिवर्स होता, काय गुलाल नव्हता, पण मागच्या सीझनला सीझन संपता संपता बैलांनी एक चांगली कामगिरी केली आणि बैल घाटावर गेल्यावर त्याच्यानंतर त्याला पैरे होत नव्हते, पैरे नाही झाल्या कारणानं आम्ही बैल खालती घेतला, खालती आणला आणि इथे पण एकदम फेरं काढलं. गोऱ्यात जेव्हा पळाला बैल तेव्हापासून डबल चर्चेत आला.
बरोबर आहे. मला वाटतं आताचा जो उसरण्याचं मैदान झाला आज, मला वाटतं लाईव्हला 12 ते 13 हजार लोकांनी बघितलं. कुठेतरी आज अखंड महाराष्ट्रभर चर्चा होईल बाल्याबाई आणि शंभूची, काय बोलाल?
नक्कीच, कारण का मथुर हा बिंजोरचा बादशाह आहे आणि मथुरच्या विरुद्ध पळू किंवा मथुरमध्ये पळू द्या, बैलाची 100% चर्चा असतोच.
बरोबर आहे. आणि मला तर वाटतंय बाल्याबाई पब्लिकला आणि मथुरला जो उजवीचा खान दिला ना आतून, तर ही गाडी पण छान पळू शकते, काय बोलाल?
100% हा पण विचार आहेच आमचा आणि लवकरच शुभमदादांचा आमचा कॉन्टॅक्ट आहेच, लवकरच गाडी पळेल.
बरोबर. आता गणपत दादाचं काय कौतुक कराल, कारण शंभूच्या गाडीवर मला वाटतं कायम तोच बसतो, आज बाल्याबाईच्या गाडीवर बसला.
नक्कीच बाल्याबाईवर नेहमी असतो आमचा काल्या ड्रायव्हर, पण आज शंभू असल्या कारणास्तव गणपतदादा बसला आणि गणपतदादाची पण इच्छा होती आपल्या बैलावर बसायची आणि बसत असतोय, असं नाही की नाही बसत, बसत असतोय, पण आज त्याच्या हाताने जास्तच पळायला बैल.
बरोबर. आणि मला वाटतं शंभू आणि मथुरची पण मागं उसरण्याच्या मैदानामध्ये गाडी झालेली होती, त्यावेळेला शंभूला कुठेतरी मथुरने हारून गुलाल मिळवला होता. मला वाटतं त्यांना पण मथुरवर गुलाल मिळवायचा होता आणि तुम्हाला लाडूवर. मला वाटतं एक जोडीचीच आज चर्चा होईल.
हो नक्कीच, कारण का त्यांची पण मागच्याच अड्ड्याला झालेली आहे शर्यत ती आणि आता आपल्या बोनिवलीला गाडी झालेली लाडूसोबत, आता त्या दोन्हीला बैल पडलेला होता, आज गुलाल घेतलाय आणि दोन्ही बैलांची चर्चा नक्कीच असेल.
बरोबर आहे. बरोबर. आता तुम्ही सांगितलं सुरुवातीला कुठेतरी रिवर्स झाला होता, कोणी मेहनत घेतली आणि इथपर्यंत कोणी पोहोचवलं, काय बोलाल?
मेहनत असं काही नाही, आपला पूर्ण ग्रुप आहे, बांड्या कारतूस ग्रुप नागझरी पनवेल, हा पूर्ण ग्रुपची मेहनत आहे. आणि खास बोलावतं अमोल शेठचा, अमोल शेठ एकच हुकमी एकटा आहे, त्याच्या तो करेल ती पूर्व दिशा असतो आमची.
बरोबर आहे. आणि कुठेतरी मला वाटतं 2 सीझन मला वाटतं भारतदादा म्हात्रे हा नाव काय मुंबई बिंजोरला आम्ही बघतोय आणि बिंजोरला सुद्धा नाव असतोय, कधी नाव फिरवतात, बॅनरवर सुद्धा गाड्या होतात.
कुठेतरी बघा आपण दावणीला बैल घेतल्यानंतर ना ती कशी मेहनत करावं आणि तो आपलं नाव कसं करेल त्याच्या मागे तुमचं कष्ट चालू असतात.
नक्कीच भारतदादा अमोल शेठचा मोठा भाऊ आहे आणि निवृत्ती शेठ आमचे काका, या दोघांचा बैल आहे आणि अमोल शेठची मेहनत आम्हाला आज यश आले.
बरोबर आहे. आता या उसरण्याच्या मैदानामध्ये सर्वात मोठी गाडी मला वाटतं बाल्याबाईची आत्तापर्यंत आजची जागी याच्या आधी पण झालेली आहेत
नाही म्हणजे मोठा गाड्या होतच असतात, फक्त आज बैल मोठा होता तो आणि त्या बैल म्हणजे मुंबईचाच नाही तर पूर्ण अखंड महाराष्ट्राचा वाघ आहे.
महाराष्ट्रात. बरोबर. आणि बोला काय कौतुक कराल मथुरचं, कारण कुठेतरी तुमच्या तोंडातून आम्हाला खूप छान ऐकायला मिळतंय.
वाघ आहे, वाघ आहे. भाऊ थांबता एक मिनिट.
असं काय कौतुक कराल? आता तुम्ही सांगितलं कुठेतरी महाराष्ट्राचा वाघ आहे तो.
हो नक्कीच, मथुर हा मागच्या 3 सीझनला पूर्ण बादशाच होता तो आणि आता पण बादशाच आहे, असं नाही काय, पण मथुर मथुर आहे. मथुरच्या आपण काय बोलू शकत नाही, मथुर मथुर आहे.
बरोबर. मथुर आणि आता कधी पलतात सोबत? कारण कुठेतरी बघा ही गाडी झाल्यानंतर ना प्रेक्षकांची त्यांचे जे चाहते आहेत मथुरचे ते नेहमी आता बघा कमेंटमध्ये नक्की सांगतील की बाल्याभाई आणि मथुर पलवा एकदा.
लवकरच पळेल, कारण का शुभम दादांचा आमचा कॉन्टॅक्ट चालूच आहे आणि बरेच दिवस झाले, कारण का आपल्याला पैरा असतात, कधी मथुरला पैरा असतात, त्यामुळं कुठेतरी नियोजन बसत नाही, पण लवकरच बसू आम्ही आता.
बरोबर. आजची जी सुट्टी झाली या सुट्टीविषयी काय बोलाल?
सुट्टीला रोज आज आमचा ड्रायव्हर असतो, पण आज तो सुट्टीला होता आणि सुट्टीला बैल एक सूत पण नाही आला, त्यामुळं आम्हाला काही टेन्शनच नव्हतं का गाडी पुढे होईलच म्हणून.
बरोबर आहे. आता ज्या प्रकारे काही लोक थांबली होती बघा, सर्वांची इच्छा असते की मथुरची गाडी व्हावा, पण कुठेतरी सर्वांना एक हे पण असतं की जे मथुरचं समजावा कसं काय विचार करणे असतं तर मथुर परावा, तर बाल्याबाईच्या साथी पण खूप सारे लोक थांबली होती, काय बोलाल?
नक्कीच का जास्त करून तर मथुरचंच फॅन होतं, कारण का मथुर मुंबईचा बादशाह आहे आणि बाल्याबाई आपला आज आता चर्चेत येणारा बैल आहे आणि बाल्याबाईची पण आता आता चर्चा होतं होतं त्याची पण चाहत्यांना होती का गाडी आज चांगली झाली पाहिजे आणि त्याने करून दाखवलं.
बरोबर. आता ज्या वेळेला गाडी गेली होती खाली पलायला, आता तुम्ही सांगितलं शंभूला आम्ही दिला होता लपून आणि तिकडे त्या साईडला मथुरला लाडू निघाला, तर काय मनामध्ये धाकधुकी चालू होती?
बाले बाले बाले
बघा मित्रांनो, बैल थोडा आता पळून आल्यानंतर थोडासा हे पण ॲग्रेसिव्ह पण झाला आहे.
गप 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 गप.
आता ज्या वेळेला गाडी खाली निघली पलायला तर तुम्हाला आधी माहीत नव्हतं लाडू आहे, लाडू निघला त्या वेळेला काय मनामध्ये चालू होतं की गाडी कशी होईल ती?
हो नक्कीच थोडीफार होती भीती, पण आपल्याला विश्वास होता बैलावर आपल्या का आज काहीतरी वेगळा करेल, कारण का उसाटणा अड्डा आणि बाल्याबाई हा समीकरण खूप जुळलेला आहे, गुलाल कधी टाकत नाही आणि आज करून दाखवलं गुलाल.
बरोबर आहे. आता भारतदादांविषयी काय बोलाल, निवृत्तीदादांविषयी काय बोलाल? आणि त्यांची आज मुलं पण बघा, मुली दोन्ही मुलीसुद्धा आल्यात, कुठेतरी घरची लक्ष्मी बोलून आपण त्यांना संबोधतो आणि कुठेतरी आज एवढ्या मोठ्या गुलालावर कुठेतरी गुलाल बघण्यासाठी ते आलेले आहे.
भारतदादा आणि आमचे काका निवृत्ती शेठ यांचं आमच्यावर खूप प्रेम आहे आणि त्यांच्या प्रेमाखातीर आमचं हे सगळं ग्रुप मेहनत घेतोय. आणि काल्या ड्रायव्हर खास करून काल्या ड्रायव्हरचं कौतुक केलं पाहिजे, कारण काय जेव्हा कोणी नव्हतं तेव्हा काल्या ड्रायव्हरनी साथ दिली आणि या पूर्ण ग्रुपनी पण साथ दिली आहे.
बरोबर आहे.
मतलब या शेठचं खूप खूप धन्यवादच आहे ना.
बरोबर आहे. मला आठवतंय कुठेतरी खूप साऱ्या मी रील्स पण काढलेल्या आहेत त्याच्या गाडीवर पळवताना.
हे बघा, एक ड्रायव्हर असल्यानंतर ना बैलाचं नियोजन पण होतं आहे. आज कुठला बैल घालायचा किंवा कुठला बैल वाढून पळतोय तर त्यांच्याकडनं आपल्याला तो सल्ला मिळतोय, काय बोलाल?
नक्कीच, कारण का तो ज्या दिवशी बैल कमी असेल त्या दिवशी सरळ सांगतो का आज आता आपल्याला थांबायला लागेल 1-2 अड्डा, कारण का बैल कमी होतोय आपला. आणि जर बैल चर्चेत असला आणि बैल पळत असला तर तो 100% सांगतोय का आपण हा बैल नाही हा बैल घालू, आणि बैलाला चर्चेत आणायचा त्याचा पण श्रेय खूप मोठा आहे.
बरोबर आहे. आता त्या दिवशी मित्रांनो बघा, बैल आता थोडासा शांत पण राहायला पाहिजे.
गपना बाल्या, बाल्या गप, बाल्या गप ना, कशाला ये ना, ये ना, ये ना, बघ
थोडक्यातच आपण आता मुलाखत घेऊया. सोडा त्याला, सोडा.
थांब थांब,
त्या दिवशी बोनिवलीला पण मला वाटतं माझ्या मुलं थोडीशी मुलाखत राहिली ती कुठेतरी, मला खूप साऱ्या मुलाखती होत्या, 15 ते 16 मुलाखती. बोनिवलीला पण एक चांगली अशी गाडी पळाली तुमची, मला वाटतं बापसईकरांचा घरचीच गाडी पळाली का?
घरचं साज नाही नाही घरची साज होती, हो घरची गाडी.
घरची गाडी पळाली का, काय बोलाल?
नक्की त्या दिवशी आमचं पण थोडं दुसरं नियोजन होतं, त्यामुळे आम्ही पण तुम्हाला थांबवलं का दादा दुसरी गाडी झाल्यावर करू. आपलं नाव होता, कारण का बैल आपला पहिला पळलेला, त्यामुळे आपला नाव होता, त्याच्यावर कोणी नाव फिरवलं नाही, त्यामुळं आपण आणि तुम्ही पण बिझी असल्यामुळं ती मुलाखत द्यायला भेटली नाही आपल्याला.
बरोबर आहे. सोडा त्याला, त्याला सोडा भाऊ.
आंबू राहू दे, फ्री राहू दे, फ्री राहू दे, आंबू राहू दे, बैल होय राहू दे, राहू दे, नाही राहू दे ना, सो नाही नाही ना थांब, मी असा कुराच करतो बस, राहू दे तसा.
आता बघा मित्रांनो, बैलाला कुठेतरी शांती. हा राहू दे, सोडा त्याला. आणि भाऊ अजून एक प्रश्न घेईन, इथंच उसाटण्याच्या मैदानाला मागच्या मैदानामध्ये ना एक तुमची घरची गाडी पण पळाली, त्यावेळेला पण गुलाल मिळवला, म्हणजे घरचा साथ पण तुमचा तयार आहे आता पळण्यासाठी, काय बोलाल?
हो नक्कीच, घरचा साज आमचा शंभू हा आमची आताच नवीन घेतलेला बैल आहे, म्हणजे मागच्या सीझनला घेतलेला, पण बैल लहान होता त्यामुळे आम्ही पलवत नव्हतो, पण आम्हाला कुठेतरी मनात वाटत होता का बैल आपल्या बैला पळेल, आणि अमोल शेटनी ठरवलं की आज आपण गाडी पलवायची आणि पलवली आणि चांगलं सुंदर पळाली गाडी.
बरोबर, म्हणजे येणाऱ्या कालामध्ये घरची गाडी पण मला वाटतं मुंबई बिंजोरला नंबरामध्ये पळताना दिसेल तुमची.
हो नक्कीच, आता जे पण खेळतोय आम्ही घरच्या गाडीवर तर चांगलंच गाड्या खेळतोय आणि चांगलाच गुलाल घेतोय, म्हटल्यावर अजून पुढे चांगला खेळण्याचा प्रयत्न करू.
बरोबर. आता चला शेवटचा प्रश्न घेतो. आता खूप सारी मैदानं आता जसं आपलं 26 जानेवारी पण आले, त्याच्या आधी पण काही मैदानं होतील. आता किती दिवसानंतर बाल्याबाईचं नियोजन होईल?
नक्कीच आपला आता खेडकालीला नियोजन आहे, खेडकालीनंतर डायरेक्ट 26 जानेवारीलाच पळणार आहे बैल.
26 जानेवारी.
हां
चला, तुम्हाला आज मोठ्या गुलालावर मोठा विजय मिळवला, त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन. जाता आता शेवटला मथुरबद्दल काय बोलाल?
धन्यवाद. आणि मथुर हा मुंबईचा बादशाहच आहे, मथुरला शब्द नाही आपल्याकडे.
बरोबर. चला मित्रांनो, त्यांना आजच्या या गुलालसाठी अभिनंदन देऊ आणि पुढच्या वाटचालीसाठी पण आपण शुभेच्छा देऊ. सर्वजण जमलेत बघा.